तुम्ही मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं. तुम्ही मोहोळसाठी 100 खाटाचा दवाखाना मंजूर झाला, तो अनगरला नेला. आणि काल परवा अप्पर हे गोंडस नाव आहे, अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेण्याचं महापाप यशवंत मानेने केलं. यशवंत मानेला माझं जाहीर चॅलेंज आहे, जी वचनपूर्ती म्हणून जी पुस्तिका आपण काढलेली आहे त्या पुस्तकामध्ये नमूद केलेली कामं जर आपण पाहिली तर 50% कामं खोटी कामं आहेत. आम्ही शासनाकडून आणलेली कामं, ग्रामपंचायतनं केलेली कामं, जिल्हा परिषदेनं केलेली कामं. माझ्या मित्र विजयराज डोंगरे ज्यावेळेला बांधकाम समितीचे सभापती होते त्यावेळी त्यांनी 2 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं केली. माझे मित्र चरणराज चौरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, त्यांना मुख्यमंत्र्यांनी 70-80 कोटी रुपयाचा निधी दिला. मी कमीत कमी 100 कोटी रुपयाचा निधी शासनाकडून आणला. आणि सारी कामं त्या पुस्तिकेमध्ये टाकून हा यशवंत माने जनतेची दिशाभूल करतोय. ज्या वेळेला या मोहोळ मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या वेळेला या मोहोळ मतदारसंघात शेतकऱ्यांसाठी आम्ही ज्या वेळेला मागेल त्याला रस्ता हे धोरण अवलंबलं, त्यावेळी वरकुट असेल, आमली असेल, पाटकुल असेल, पेनूर असेल, प्रत्येक माझ्या शेतकऱ्याला मागितल्यानंतर रस्ता देण्याचं काम आम्ही करत होतो. या मोहोळ मतदारसंघामध्ये पंढरपूरची 17 गावं, उत्तर सोलापुराची 24 गावं, मोहोळ तालुक्यातील 100 गावं आणि मोहोळ शहर असा मिळून हा 3 तालुक्याचा मतदारसंघ झाला. आमच्या 17 गावामध्ये एक असं गाव नाही की एका एका गावामध्ये कमीत कमी 5 ते 7 रस्ते मी स्वखर्चातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत बनवून दिले. तीच परिस्थिती या मोहोळ मतदारसंघामध्ये होती. आणि ज्या वेळेला आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्ते बनवून देत होतो त्यावेळी आमच्यावरती माजी आमदार राजन पाटलांनी आरोप केला की 4 टिपर मुरुम टाकला म्हणून काही आमदार होतो का? मला लाज वाटती राजन पाटलांची, मला लाज वाटती ह्या यशवंत मानेची. 3000 कोटी रुपयाचा निधी आणला म्हणून डंका आपण पेटवता.
तर मग मोहोळला 15-15 दिवस प्यायला पाणी मिळत नव्हतं, मग 3000 कोटी गेले कुठे? मोहोळच्या ग्रामीण भागामध्ये रस्ते नव्हते. ज्या वेळेला आम्ही कमीत कमी 400 ते 500 रस्ते बनवले, त्यावेळेला 3000 कोटी गेले कुठे? आज पाटकुलमध्ये पाण्याची परिस्थिती काय आहे? केंद्र सरकारनं आणलेल्या योजनेतून जवळजवळ 15 कोटी रुपये खर्च करून आज ही योजना कार्यान्वित झाली, त्याचं काम पूर्ण झालं, पाईप पुरून झाली, परंतु कमिशन भेटत नाही म्हणून गावकऱ्यांना आज नळ कनेक्शन मिळत नाही. बांधवांनो, ही निवडणूक आपल्याला अत्यंत वेगळ्या पद्धतीनं विचार करणारी ही निवडणूक आहे. मोहोळ शहरामध्ये रस्ते नाहीत, मोहोळ ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत, मोहोळ शहरामध्ये कुठे इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मोहोळ शहरामध्ये कुठे विधी कॉलेज नाही, मोहोळ शहरामध्ये मेडिकल कॉलेज नाही. मोहोळ शहरामध्ये माझा तरुण ज्या वेळेला शिकून बाहेर पडतो त्याच्यासाठी रोजगार उपलब्ध करणारा कुठलाही उद्योग उभा केला नाही. मोहोळला सांडपाण्याची व्यवस्था नाही, मोहोळला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, मोहोळला रस्त्याची व्यवस्था नाही. इतकं हे बकाल शहर करण्याचं महापाप अनगरकर पाटलांनी केलं. 2009, 2014, 2019 3 निवडणुका झाल्या. कधी मुंबईवरून, कधी पुण्यावरून, तर कधी इंदापूरवरून बाहेरून माणसं आणली. ज्या माणसाला मतदारसंघाची कसलीही माहिती नाही, त्याला गाव खेड्यातला रस्ता माहिती नाही, त्याला पाणंद रस्ता माहित नाही, त्याला शेतकऱ्याचा रस्ता माहिती नाही, 142 गावाचा अभ्यास माहिती नाही. त्यानं त्याच्या मालकाला विचारायचं, मोहोळच्या रेस्ट हाऊसला यायचं, कंत्राटदाराकडनं टक्केवारी गोळा करायची, आपल्या मालकाला खुश करण्यासाठी त्याचा वाटा त्याला द्यायचा आणि राहिलेला माल घेऊन इंदापूरला जायचं. अशा पद्धतीचं काम यशवंत मानेंनी या मतदारसंघामध्ये केलं. काय अवस्था आहे आज मोहोळची? आणि म्हणून बांधवांनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये मतदानासारखा पवित्र हक्क बजावत असताना देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली, परंतु मोहोळला स्वातंत्र्य नाही. मोहोळची जनता स्वातंत्र्याच्या पहाट उगवण्याची वाट पाहत आहे. 20 नोव्हेंबरला मतदान करा. मी आज या पाटकुलच्या जाहीर सभेतून सांगू इच्छितो की पंढरपूरची 17 गावं पंढरपूरचा सुपुत्र म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
उत्तर सोलापुरामधून विजयदादा आज काका सकाळी 11 वाजता माझ्याकडे आले होते, 5 वाजता गेले. काकांना म्हणलं, 55 वर्षाची राजकीय कारकीर्द तुमची पणाला लागलेली आहे. आजपर्यंत अनगर वर्ण सगळं सूत्र हलत होतं, पण काका आता वडळीची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. आणि मग 24 गावातून काका मला सांगत होते, किती काही जरी केलं तर राजू खरे तुम्हाला लीड मिळेल, मान्याला मी मत मिळू देणार नाही. बांधवांनो, ही निवडणूक अत्यंत वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. या सभेतून मी जाहीर आवाहन करतो, या देशामध्ये इंदिरा गांधीचा सुद्धा पराभव झाला. या देशामध्ये कित्येक मोठ्या मोठ्या नेत्यांचे पराभव झाले. ज्या वेळेला जनता निवडणूक हातात घेते त्यावेळेला चांगल्या चांगल्याला पराभवाची धूळ खायला मिळते. आपण कसा कारभार केला? मोहोळची सारी शासकीय कार्यालय पळून येण्याची कामं केली. आज या उज्ज्वला थेटे अनगरचे आपल्या भगिनी आहे, कोणत्या पद्धतीने तुम्ही अन्याय करताय? त्यांच्या घरावर दरोडा, कुणी दरोडा टाकला? 30 एकर जमीन त्या बिचारीची, त्यांचे वडील सासरे पोलीस पाटील, त्यांचे मिस्टर पोलीस पाटील, 50 वर्ष पोलीस पाटील की त्या अनगरमध्ये त्यांच्या घरामध्ये काय गुन्हा होता त्यांचा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये त्यांचा मुलगा फक्त नाचला आणि त्या गावातल्या अनगरमधल्या पोरांनी त्याला डोक्यावर घेतलं तर त्याला कुत्र्यासारखा चोरून मारला आणि रात्रीच मायलेकाला पुण्याला जावं लागलं. कोणती दंडेलशाही तुमची? आणि किती दिवस खपून घेणार आहात पाटकुलची जनता? आज विचार करण्यासारखी वेळ आलेली आहे. इथं रावणाचा सुद्धा वध झाला, लक्षात ठेवा. महाभारत बघा, रामायण बघा. आणि आज 20 नोव्हेंबरला याच्या पापाचा घडा भरलेला आहे. पुळजमध्ये असणारी आमची शोभा पुजारी, एक शेतकऱ्याची मुलगी, आणि शिकून पदावरती आली, क्लास 1 ऑफिसर झाली, तहसीलदार झाली. महाराष्ट्र शासनानं मोहोळच्या तहसीलदार पदी त्यांची नियुक्ती केली. एक महिला ती बिचारी तिथं चार्ज घेण्यासाठी मोहोळला येत होती, तिला चार्ज घेऊ दिला नाही. हा यशवंत माने फोन करत होता कलेक्टरला, हा यशवंत मानेने महसूल मंत्र्याकडे गेले.
आणि ती शोभा पुजारीची बदली रद्द केली. हा शोभा पुजारी धनगर समाजाची. माझा सवाल आहे या जाहीर सभेतून राजन पाटलांना, अरे धनगराची मतं तुम्हाला चालतात, मग धनगराची लेक तहसीलदार झालेली मोहोळला का चालत नाही? याचाही उत्तर उद्या या मोहोळच्या जनतेला द्यावं लागेल. उज्ज्वला तिथे मराठा समाजाचे आहेत, त्याच्या घरावर दरोडा टाकून त्यांना बेघर केलं, त्याच्या शेतातल्या विहिरी, त्याच्या शेतातल्या पाईपलाईन, त्याच्या शेतातल्या मोटरी काढून फेकून दिल्या. ही कोणची तुमची निजामीशाही? आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत आपल्याला महत्वाची. बांधवांनो, मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्याची पहाट पाहायची आहे आणि आमच्या पंढरपूरच्या 17 गावांना निर्धार केलेला आहे, या वेळेला मोहोळच्या जनतेला साथ द्यायची आहे. उत्तर सोलापुरातल्या 24 गावांनी निर्णय घेतलाय, या वेळेला मोहोळच्या जनतेला साथ द्यायची. आणि मी आज सांगतो की यांना याचा पराभव समोर दिसायला लागलेला आहे. आज विजयराज ठोंबरे इथं व्यासपीठावर उपस्थित आहे, आज उमेशदादा पाटील व्यासपीठावर उपस्थित आहेत, आज मानाजी बापू माने उपस्थित आहेत, आज दाजी इथं संजयराव दाजी उपस्थित आहेत, आज आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विशेष म्हणजे चरणराजचं कौतुक करतो मी, शिवसेनेचा एकनाथ शिंदे साहेबांचा जिल्हा प्रमुख आज राज्यामध्ये सत्ता असताना सुद्धा मानेचा प्रचार न करता त्यांनी राजू खरेला पाठिंबा दिला. शेतकऱ्यांसाठी नेहमी गेली 25-30 वर्ष या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन उभं केलं. असे माझे मित्र भैयासाहेब देशमुख त्यांना सुद्धा लक्षात आलं की मोहोळमधली ही तानाशाही, दादागिरी, दडपशाही 20 नोव्हेंबरला गाडायची आहे. आणि म्हणून त्यांनी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाहीर पाठिंबा देऊन आज ते व्यासपीठावर उपस्थित आहे. चरणराज चौरेंनी सुद्धा जाहीर पाठिंबा दिला, 5000 लोकांचा मेळावा घेतला. सत्ताधारी पक्षाचा जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, 10 ते 12 सरपंच सरकारच्या विरोधात जाऊन, शिंदे साहेबांच्या विरोधात जाऊन राजू खरेच्या पाठीशी खंबीरपणे उभारले. ही निवडणूक कोणत्या दिशेने चालली हे तुम्हाला समजलं पाहिजे. परवा मी भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश यांना जगतापांच्या घरी गेलो. भीमा परिसरामध्ये असणारी आमची पंढरपुरातील 17-18 गावं आणि मोहोळ तालुक्यातले 30-40 गावं सतीश अण्णा जगतापांनी त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, सरपंचांची, त्यातलं एक सरपंचाने आता इथं भाषण बी केलं, अशा 1000 ते 1200 पदाधिकाऱ्यांना बोलवून या झुंडशाहीच्या विरोधामध्ये त्यांनी भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन असताना सुद्धा त्यांच्या सर्व सहकारी संचालकासहित राजू खरेला जाहीर पाठिंबा दिला. जकरिया कारखान्याचे चेअरमन जाधव साहेब यांनी सुद्धा आपल्याला जाहीर पाठिंबा दिला. बांधवांनो, पाटकुलकरांना माझी हात जोडून विनंती आहे, ही निवडणूक मोहोळच्या स्वातंत्र्याची पहाट पाहणारी निवडणूक आहे. ही निवडणूक तुमचं आमच्या लेकरा बाळाचं भविष्य ठरवणारी निवडणूक.
नाही तर आताच वेळेवर.